श्री स्वामी समर्थ. कसे आहात? मस्त ना? मस्त जरा आजचा दिवस तुमचा चांगला जा ही स्वामीचरणी प्रार्थना करणार आहे. बघा, उद्या आहे वैशाख पौर्णिमा, उद्या गुरुवार आहे, तर आपल्याला सत्यनारायणची पूजा करायची आहे. तर पूजेची मांडणी कशा पद्धतीने करायची आणि काय काय साहित्य लागतो तर तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. चला आता व्हिडिओला आपण सुरू. आता सत्यनारायणची पूजा करण्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे बघा. केळं, हळदी कुंकू, अक्षता, तुळशी, अगरबत्ती, साखर, चंदन, विड्याची पानं, फुलं. इथं सुपाऱ्या आहेत बघा. मी अशा पद्धतीने लिहित असे. गणपती सुपारी, सत्यनारायण कुलदैवत सुपारी, वरुण देवता सुपारी आणि कलश सुपारी. तर ह्या चार सुपाऱ्या आपल्याला लागणार आहे आणि एक जल पूर्ण म्हणजे पाण्याने भरलेला असा कलश तांब्या लागणार आहे आपल्याला, पाण्याने भरलेला. आणि इकडं बघू, तांदूळ, गहू आणि आंब्याची अशी 4 डहाळे घ्यायची आहेत आणि 5 पानं कलशला लावण्यासाठी. तर चला आता पूजेची मांडणी करूया. हा चौरंग घेतलेला आहे आणि त्याच्यावर कापड आथरून घेतलेला आहे. आणि आता सर्वप्रथम ही जागा स्वच्छ क्लीन करून घेतलेली आहे. आणि आता इथे स्वस्तिक काढणार आहे. कोणतीही पूजा करताना आपण स्वस्तिक काढतो. बघा, आणि हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे आणि नमस्कार करून घ्यायचा. बघा आता हा चौरंगी. बघा, कोणतीही पूजा करताना आपण सर्वात प्रथम दीप प्रज्वलित करून घेतो. तर मी दीप प्रज्वलित करून घेणार आहे. थोडे अक्षता घ्यायचे, हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे, हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे आणि तुपाचा दिवा लावायचा आहे, तेलाचा पण चालेल. बघा, कोणतीही पूजा करताना दीप प्रज्वलित करायचा. साक्षी मानून आपल्याला पूजा करायची असते. दीप प्रज्वलित झाला, हळदी कुंकू वाहून घ्यायचे दिव्याला.
करून घेतला आहे. आंब्याच्या फांद्या लावून घ्यायच्या आहे चारही बाजूने आणि आपल्याला पूजा पूर्व किंवा पश्चिम दिशेला मांडायची आहे. आता गहू घ्यायचे, गहूची रास तयार करायची आहे. आता आपल्याला गव्हाची रास मांडायची आहे. हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे आणि आता पाण्याने भरलेला हा कलश आहे. आता स्वस्तिक काढून घ्यायचं आहे आपल्याला. या पद्धतीने स्वस्तिक काढून घ्यायचे आहे आपल्याला. टिंब काढून घ्यायचे आणि दोन रेषा काढायला विसरायचं नाही आहे. दोन रेषा काढल्याच गेला पाहिजे. आणि 5 रेषा मागून 1 2 3 4 आणि 5 आणि हळदी कुंकू लावून घ्यायचे. हळदी कुंकू श्री कलश देवताभ्यो नमः. हळदी कुंकू समर्पयामि. श्री श्री कलश देवताभ्यो अक्षदा समर्पयामि. श्री कलशाभ्यो पुष्प समर्पयामि. श्री कलश देवताभ्यो नमः. तुळशी समर्पण करायचे. श्री कलश देवताभ्यो नमः. सुपारी आणि 1 रुपयाचं नाणं टाकायचं आहे. षोडोपचारे पूजा झालेली गव्हाच्या रासने ठेवायचे. आणि बघा ही डिश आहे, तांदूळ अक्षदा आहेत. हळदी कुंकू वाहून घ्यायचे, पांढरे ठेवायचे नसता. आणि 5 आंब्याची पानं घ्यायची आहे. फोटो ठेवून घेतलेला आहे. आंब्याची 5 पानं आणि ही प्लेट ठेवायची आहे. 5 आंब्याची पानं, प्लेट आणि मूर्ती ठेवायची आपल्याला, स्थापना करायची आहे. आहेत सुपाऱ्या, मी गणपती सुपारी, कुलदेवता सुपारी, वरुण देवता सुपारी, म्हणजे मी त्या याच्यात लक्षात राहण्यासाठी. आता आपल्याला अक्षदा घ्यायचे आहेत थोडे थोडे आणि हळदी कुंकू वाहून घ्यायचे. हळदी कुंकू वाहून घ्यायचे अक्षदांना. तुम्ही आंब्याची पानं पण ठेवू शकता, जर विड्याची पानं नसतील तर. ही गणपती सुपारी, ही कुलदेवता सुपारी, ही वरुण देवता सुपारी, या 3 सुपाऱ्या आपल्याला ठेवायच्या आहेत.
ठेवायची आहे साईडला फळं. हा शिरा प्रसादाचा, मी गुळाचा शिरा केलेला आहे. घंटी पण ठेवायची आहे इकडे. आणि ही पोथी आहे, ही दिंडोरी प्रणितच घ्यायची आपल्याला. श्री सत्यनारायण पूजा विधी याच्यात सर्व दिलेलं असतं कशा प्रकारे पूजा करायची. बघा आता मी अशा प्रकारे पूजा मांडणी करून घेते. मी पूजा मांडणी करून घेते. आणि आता सर्वप्रथम मी गणपतीची सुपारी घेते आणि खाली डिश ठेवते. हे बघू शकता, तुम्हाला दाखवते. ही गणपती सुपारी आहे. ओम गणगणपते नमा, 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 ओम गणगणपते असा मंत्र 5 वेळा पाणी टाकायचं आहे. आणि तुम्हाला अथर्वशीष बोलायचे, अथर्वशीष बोलू शकता, गणपती स्तोत्र पण बोलू शकता. अशा प्रकारे मी तिघा सुपारींची षोडोपचारे पूजा करून घेते आणि स्वच्छ कापडाने पुसून ठेवायची आणि गंध अक्षता काय वाहून घ्यायचे असतात. गणपतीची सुपारी स्नान झाल्यावर हळद कुंकू समर्पयामी. श्री गणपती देवताभ्यो नमः. अक्षता समर्पयामी. श्री गणपती देवताभ्यो नमः. पुष्प समर्पयामी. श्री गणपती देवताभ्यो नमः. दीप दर्शयामी. श्री गणपती देवताभ्यो नमः. अगरबत्ती धूप समर्पयामी. असं षोडोपचारे पूजा करून घ्यायची आहे. आणि इथं मंडल काढायचं आहे चौरस छोटासा आणि साखरेची वाटी ठेवायची आहे. पाणी घ्यायचं थोडंसं आणि गायत्री मंत्र बोलायचं आहे. ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. ओम प्राणायसा अपणायसा वेनायसा ब्रह्मणताय स्वाहा. गणपतीला तुळस चालत नाही म्हणून तुळस घ्यायची नाही. आता कुलदेवतेची सेवा करायची आपल्याला. आता कुलदेवची सुपारी घ्यायची आणि षोडोपचार स्नान घ्यायचं. श्री कुलदेवताभ्यो नमः, श्री कुलदेवताभ्यो नमः, श्री कुलदेवताभ्यो. 5 वेळा टाकायचं आहे पाणी आणि स्वच्छ कापडाने पुसून घ्यायचं. कुलदेवता सुपारी ठेवायची. श्री कुलदेवताभ्यो नमः. चंदन समर्पयामि. श्री कुलदेवताभ्यो हळद कुंकू समर्पयामि. श्री कुलदेवताभ्यो नमः. अक्षता समर्पयामि. श्री कुलदेवताभ्यो नमः. पुष्प समर्पयामि. श्री कुलदेवताभ्यो नमः. दीप दर्शयामि. श्री कुलदेवताभ्यो नमः. धूप अगरबत्ती समर्पयामि. कुलदेवतेची अशा प्रकारे पूजा करून घ्यायची. मंडल काढायचा परत आणि साखरेची वाटी ठेवायची. आणि आता तुळशीचं पान घ्यायचं आहे आपल्याला आणि 3 वेळा फिरवायचं. गायत्री मंत्र बोलायचं आहे. ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. ओ आता हे एक तुळशीचं पान घ्यायचं, पाण्यात बुडवायचं आणि ओम प्राणाय स्वाहा, अपणाय स्वाहा, वेनाय स्वाहा, ब्रह्मदेवताय स्वाहा आणि कुलदेवतेला समर्पण करायचं आहे. आता वरुण देवत्याची सुपारी घ्यायची. श्री वरुण देवताभ्यो नमः, श्री वरुण देवताभ्यो नमः, श्री वरुण देवताभ्यो नमः, श्री वरुण देवताभ्यो नमः, श्री वरुण देवताभ्यो. स्नान करून घ्यायचे, स्वच्छ कापडाने पुसून घ्यायची आहे. वरुण देवता सुपारी ठेवायची. श्री वरुण देवताभ्यो नमः. चंदन समर्पयामि. श्री वरुण देवताभ्यो नमः. हळद कुंकुम समर्पयामि. श्री वरुण देवताभ्यो नमः. पुष्प समर्पयामि. श्री वरुण देवताभ्यो नमः. दीप दर्शयामि. श्री वरुण देवताभ्यो नमः. अगरबत्ती धूप समर्पयामि. आता मंडल काढायचे, म्हणजे असं छोटंसं असं चौरस काढायचं आणि साखरेची वाटी ठेवायची. तुळशीचं पान घ्यायचं, गायत्री मंत्र बोलायचा. ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो न प्रचोदयात्. आणि पाण्यात एक तुळशीचं पान बुडवायचं. ओम प्राणाय स्वाहा, प्राणाय स्वाहा, वेनाय स्वाहा, ब्रह्मोताय स्वाहा आणि तुळशीचं पान ठेवायचं आहे. आणि आता बाळकृष्णाची मूर्ती घ्यायची. बघू शकता, मी पहिले सगळं मांडणी करून घेते, मग षोडोपचारे पूजा करून घेते. आणि तुम्हाला बघा पुरुष सूक्त पण बोलू शकता तुम्ही आणि गायत्री मंत्र पण बोलू शकतात. विष्णू गायत्री म्हणतो, ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात्. मी पाण्यात काय करते, तुळशीचं पान, की विष्णूंना तुळस खूप प्रिय आहे म्हणून तुळशीने स्नान घालते मी. वासुदेवाय ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात्. विष्णूंना स्नान करताना तुळशीपत्र जलमध्ये टाकते, म्हणजे हे बघ इथं, आणि स्नान करते. पुरुष सूक्त बोलते मी, पण आता व्हिडिओमध्ये दाखवायचे म्हणून मंत्र बोलणार आहे, विष्णू गायत्री मंत्र. ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात्. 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 अशा पद्धती तुम्ही 11 वेळा, 5 वेळा आणि पुरुष सूक्त पण बोलू शकता एक वेळा तुम्ही. आणि मूर्ती स्वच्छ कापडाने पुसून घ्यायची आहे.
आणि इथं ठेवायची, तांदूळात ठेवायची बाळकृष्णाच्या मूर्तीला. आणि श्री बाळकृष्ण देवताभ्यो चंदन समर्पयामी. बाळकृष्णाला चंदन लावायला विसरायचं नाही आहे. मागे आपला फोटो आहे सत्यनारायणच्या फोटोलाही चंदन लावून घ्यायचं. श्री बाळकृष्णाभ्यो चंदन समर्पयामी. श्री बाळकृष्णाभ्यो हळद कुंकुम समर्पयामी. फोटोला पण मूर्तीला पण मी एकत्र करते. श्री बाळकृष्ण हळदी हळदी कुंकुम समर्पयामी. श्री बाळकृष्णभ्यं अक्षता समर्पयामी. श्री बाळकृष्ण देवताभ्यो पुष्प समर्पयामी. आणि बघा, बाळकृष्णांना तुळस खूप प्रिय आहे, म्हणून तुळशीचं पान ठेवते. आणि आता आपल्याला प्रसाद, बघा हा प्रसाद आहे. आता मंडल काढायचं छोटंसं आणि घंटेची पूजा आपल्याला करून घ्यायची आहे. घंटेला साक्षी मानूनच आपल्याला आता पूजा करायची आहे. आपण विसरलो. आता मंडल काढायचं आहे इथं छोटासा आणि प्रसाद ठेवायचा आहे. बघा, मी गुळाचा शिरा केलेला आहे. आणि आता गायत्री मंत्र बोलायचं आहे. तुळशीचं पान घ्यायचं आहे. गायत्री मंत्र: ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो न प्रचोदयात्. आणि पाण्यात तुळशीचं एक पान बुडवायचं आहे. ओम ओम प्राणाय स्वाहा, अपनाय स्वाहा, वेनाय स्वाहा, ब्रह्मताय स्वाहा. तुळशीचं पान अर्पण करायचं आहे. अशा प्रकारे आपली पूजा झालेली आहे. बघा, ही पोथी असते. आता षोडोपचारे पूजा करून घ्यायची, फुलं अर्पण करायचं आणि धूप, दीप, अगरबत्ती ओवाळून घेते मी, कारण की पवित्र अशी ही पोथी आहे. आणि अगरबत्ती ओवाळून घेते. ही पोथी वाचून झाली सत्यनारायणाची, तर नंतर आरती करून घ्यायची. सर्वप्रथम गणपतीची आरती, मग विष्णू भगवानाची आरती करायची आहे, आपल्या स्वामी महाराजांची पण. आणि बघा, पोथी सत्यनारायणाची पूजा झाली, पोथी वाचली गेली. हा ग्रंथ सत्यनारायणाचा, विष्णू सहस्रनाम. याच्यानंतर आपण सेवा करू शकतो. विष्णू सहस्रनाम बोलायचं आहे, विष्णू नामवली बोलायचं आहे, व्यंकटेश स्तोत्र तिघं बोलता येते तर उत्तम चांगलं आहे तुमचं.
आणि एक जरी कोणती पण सेवा झाली तरी चालणार आहे. याच्यातून एक सेवा केली तरी भरपूर आहे, पण तुम्ही करा विष्णूची पौर्णिमेला. जितकी सेवा करू तितका आपल्याला मेवा मिळणार आहे. म्हणून विष्णूची सेवा ही सत्यनारायणची पूजा केल्याने आपल्या घरात अन्नधान्याची कमतरता पडत नाही. लक्ष्मी अखंड आपल्या घरी नांदत असते, आपल्या अडीअडचणी दूर होत असतात. म्हणून तुम्ही सत्यनारायणाची पूजा करायला उद्या विसरू नका, पूर्ण श्रद्धेने भाव. बघा तुम्हाला आता पूजेची मांडणी कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. आज जरी संध्याकाळी केली तुम्ही 7 वाजता तरी चालणार आहे. मी आज करणार आहे, कारण की मला उद्या बाहेर जायचे, म्हणून मी 6:30ला 6:22ला सुरू होणार आहे ना, तर 6:30ला पूजेला बसणार आहे सत्यनारायणची, कारण की उद्या मला बाहेर जायचे गुरुवारी आणि पहाटे मी सेवा करून जाणार आहे 9, 9:30ला, म्हणून मी ही पूजा आज करणार आहे बुधवारी. तर तुम्ही उद्या करू शकता. आणि एखाद्या म्हणजे काही अडीअडचण असेल तर तुम्ही आज संध्याकाळी करू शकता 6:30ला, 6:30 ते 7च्या दरम्यान होऊन जाईल. आणि उद्या तुम्ही विष्णूंची भगवानाची सहस्रनाम, व्यंकटेश स्तोत्र, सहस्रनामवली या तिघी सेवा करू शकतात. तिघीमधून एक केली तरी चालणार आहे, पण करा तुम्ही ही सेवा. तर चला व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा. जर व्हिडिओ आवडत असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच पुन्हा नवीन नवीन व्हिडिओसोबत आपण भेटणार आहोत. श्री स्वामी समर्थ.